नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मोहम्मद आसिम हे पवित्र हज यात्रेस रवाना. परभणी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे परभणी तालुकाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते युनुस कच्ची बोगाने यांचे नातू मोहम्मद आसिम हे दिनांक 2 जुलै 2025 रोजी मुस्लिम धर्मात सर्वात पवित्र मानल्या जाणाऱ्या सौदी अरब येथील हज यात्रेला रवाना झाले आहेत. त्या पार्श्वभूमीवर मोहम्मद आसिम हे पवित्र हज यात्रेत रवाना होण्याअगोदरच समाजहित अभियान प्रतिष्ठान, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, रुग्ण हक्क संरक्षण समिती दिनांक 30 जून रोजी 2025 रोजी युनुस कच्ची बोगानी यांच्या निवासस्थानी कच्ची बाजार गुजरी गल्ली येथे मोहम्मद आसिफ यांचा पुष्पहार घालून व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून त्यांचा प्रवास सुखकर, निर्विघ्न, आरोग्यदायी होण्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, तालुका अध्यक्ष युनुस कच्ची, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, भीमा कोरेगाव मित्रमंडळ अध्यक्ष संदीप वायवळ, सामाजिक कार्यकर्ते राहुल तुप समिंद्रे, कॅमेरामन उमेश अग्रवाल, शेख चांद आदींची उपस्थिती होती.
परभणी, आज दिनांक 30 जून 2025 रोजी आमच्या परभणी शहरातील जे नामवंत असे आमचे युनुसभाई कच्ची यांचे पोते हज या ठिकाणी रवाना होत आहेत आणि उद्याच्या 2 हज यात्रेला रवाना होत आहेत आणि पवित्र अशा हज यात्रेसाठी ते जात असल्यामुळे आम्ही आज त्यांच्या त्यांच्या निवासस्थानी येऊन त्यांना शुभेच्छा देण्यासाठी रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजहित अभियान, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, शेख सरफराज भाई, प्रमोद आंबोरे सर आणि संदीप वायवळ हे सगळे आमचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि या सगळ्यांच्या वतीनं आज आम्ही त्यांना शुभेच्छा या ठिकाणी त्यांची यात्रा सुखमय हो, चांगली हो आणि त्यांच्या ज्या हजमध्ये गेल्यानंतर त्यांचं आरोग्य चांगलं राहो आणि अल्लाची कृपा त्यांच्यावर हो, यासाठी आज आम्ही अल्लाकडे दुआ मागत त्यांचा या ठिकाणी सत्कार करत आहोत. त्यांचा प्रवास अगदी सुखमय हो, त्यांना आमच्या खूप खूप शुभेच्छा.
अधिकारी युनुसभाई कच्ची यांचा पोतरा हा उमराला जात आहे, तर त्यांची यात्रा सुखी जावं हे माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे व संपूर्ण रुग्ण टीमतर्फे त्यांना शुभेच्छा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.